नमस्कार, N FOR NEWSमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
पूर्वचरितवर्तमाने हातावर अद्य पूर्वचरितवर्तमाने गुरुविटायां शुभ पुण्यथो भूर्भुवः स्वाहं सहस्रश्रीषा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपाद.
लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील खरोळा फाटा येथे पानगाव ग्रामस्थांच्या वतीनं दुरावस्था झालेल्या रस्त्यासाठी गेले चौदा दिवस झालं या ठिकाणी साखळी उपोषण सुरू आहे. येथील रस्त्याची दुरावस्था झाली असून या ठिकाणी ये जा करणाऱ्या वाहनधारकांना प्रचंड नाहक त्रास सहन करावा लागत आहे. पण या ठिकाणी एखादा बळी गेल्यानंतरच प्रशासनाला जाग येते की काय असा प्रश्न आता गावकऱ्यांना पडला आहे. खरोळा फाटा येथे प्रशासनाच्या विरोधात शासनाची प्रतिमा ठेवून त्याला बेश्रमाचा हार घालून चौदावा घालत या ठिकाणी पिंडदान देखील करण्यात आलं. त्यामुळे आता तरी सत्ताधारी यांना जाग येईल का हा प्रश्न पडला आहे. रस्त्याची चाळण झाली असतानाही प्रशासन या उपोषण करणाऱ्या ग्रामस्थांकडे लक्ष देत नाही आणि त्यांना भेटायलाही येत नाही. याचा अर्थ पानगाव मतदारसंघाची आता सत्ताधाऱ्यांना गरज नाही की काय हा प्रश्न पडला आहे. शासनाने लवकरात लवकर रस्त्याचं काम चालू करावं अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. तसेच जर शासनाने या रस्त्याचं काम पूर्ण नाही केलं तर आंदोलन तीव्र करण्याचा इशारा स्थानिक नागरिकांनी दिला आहे. N FOR NEWSसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
पूर्वचरितवर्तमाने हातावर अद्य पूर्वचरितवर्तमाने गुरुविटायां शुभ पुण्यथो भूर्भुवः स्वाहं सहस्रश्रीषा पुरुषा सहस्राक्ष सहस्रपाद स भूमिं विश्वतोव्रतवात्यत्रिशाङ्गुलं पुरुषे वेदं सर्वमिद्भूतयच्च भूतम्.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N FOR NEWSला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
N FOR NEWSवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N FOR NEWSच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N FOR NEWS देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for News Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.